काय नाव आपलं?
केतन कांबळे.
आज कुणाला घेऊन आलाय?
आज बाजी आपला यो.
काय नाव आहे?
भैरव.
हो. आणि पलीकडचे तर?
बाजी.
बाजी.
हा.
आज कसं नियोजन आहे का हे जोडे?
नाही, ही जोड आहे आपल्या.
हे जोडे?
हा.
कोणत्या गावचं?
आम्ही लिमगाव डाकू.
कुठं आले?
लिमगाव डाकू, कर्जत पशी.
कर्जत पशी.
हा.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला. आज कुणाला घेऊन आलाय?
भवानीला.
भवानी. कोणत्या गावचा भवानी?
छत्रपती संभाजीनगर.
लांबून आलाय. कधी निघाला होता?
परवा दिवशी.
होय. इकडं मैदान झालेत का हो त्याचे?
तिकडे झालेले.
तिकडे झालेत का? कुठं सेकंदात?
सेकंद.
इकडं नाही झालं का अजून? पहिलंच मैदान?
नाही झाले, पण मग दोन तीनच झाले.
होय. आज कसं नियोजन, कोणासोबत आहे आज?
आज पिल्यास.
पहिल्या कोणत्या गावचा?
सोनकसवाडी.
होय. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
माझं शुभम लोंढे.
आज कुणाला घेऊन आलाय?
बलमा आहे, लक्ष आहे, सावकार आहे, जॉन्टे आहे.
बलमा. ह्याचं नाव काय?
लक्ष.
लक्षा. पलीकडे ह्याचं?
सावकार.
आणि हा?
ते जॉन्टे आहे.
आज कसं नियोजन आहे यांचं? काहीच आहे ते?
ते आदत पळवायच्या, जॉन्टे आणि बलमा.
आदत.
दोन्ही आदत आहे.
फायनल झाले तर या? कुठे झाले तो?
आमच्या इकडे करमाळ्या करते.
17 गट पास आहे त्याचा.
होय.
17 गट पास येतं, 5-6 गुलाल येतं, बिनजोड येतं.
कधी निघाला होता?
3:45 वाजता.
3:45 वाजता.
काल? आज? चांगलं पोहते. हेच नियोजन आहे त्या सगळ्यांचं. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला. काय नाव आपलं?
सागर बांडे.
आज कुणाला घेऊन आलाय?
रावल्या.
कुणाला?
रावल्या.
कोणत्या गावचं?
भोंगवली.
भोंगवली. आज कसं काय नियोजन आहे?
काही चांगले.
चांगलंच आहे. कुठे आलो गावी भोंगवली?
बोर चालू.
लांबून आलाय.
हा.
कधी निघाला होता?
रात्री आलो.
काल आलाय.
हा.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला. नमस्कार.
नमस्कार.
आज कुणाला घेऊन आलाय?
लक्ष आणि सोन्या.
लक्षान सोन्या.
हा.
कोणत्या गावचे हो?
कुसळम, तालुका पाटोदा, जिल्हा बीड.
लांबून आलाय. कधी निघाला होता?
रात्री 7 वाजता.
काल निघाला होता.
हो.
इकडे किती मैदान झाले का हो यांची?
नाही, पहिलंच मैदान.
पहिलंच मैदान आहे.
हो.
आज कसं नियोजन केले काय?
नियोजन केलं, 42 तास.
कुणासोबत आहे आज? का हीच गाडी आहे?
जोडच आहे.
हीच गाडी आहे.
हो.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला. काय नाव आपलं?
नितीन.
आज कुणाला घेऊन आलाय?
बिबट्याला.
बिबट्या.
कोणत्या गावचा बिबट्या हो?
संभाजीनगर.
लांबून आलाय.
हा.
कधी निघाला होता?
4 वाजता का.
काला?
हा.
तिकडं फायनल झाले ते का हो? इथं मैदान झाले ते इकडं पहिलंच मैदान आहे.
झालेलं आहे मैदान.
झालेलं आहे? गुलाल झाला इकडे?
हा, गुलाल झाला.
कुठं हो?
तिकडं कन्नडला.
कन्नड साहेब.
होय.
हॅलो.
कोणत्या खांदी पोहतो?
दोन्ही दोरी.
दोन्ही.
हा.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
हो.
नमस्कार.
काय नाव आपलं?
रामेश्वर बागलानी.
आज कुणाला घेऊन आलाय?
आज शंभूला घेऊन आलो.
शंभू. शंभूचं फायनल झालेलं आहे इथं.
हो.
कुठं झाले तो?
कुकरोडला.
होय. डावीनं?
हो.
एकच खांदे?
हो.
कोणत्या गावचा आहे शंभू?
बीड.
बीड. लांबून आलाय.
हो.
कधी आलाय?
रात्री आलो आम्ही.
काल आलाय?
नाही, रात्री 10-11 वाजता, सकाळी 4 वाजता आलो.
आज कसं नियोजन आहे शंभूचं?
शंभूचा आज समर्थ सोबत आहे नियोजन.
शंभू सोबत आहे.
हो.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
चालेल.
काय?
नमस्कार.
काय नाव आपलं?
प्रवीण कसबे.
आज कुणाला घेऊन आलाय?
नंद्या.
नांद्या. नांद्या काय दुसरा आहे काय? दुसरा आहे.
हा.
किती मैदान झाले हो नांद्या?
हा?
किती मैदान झाले?
भरपूर झाले.
कोणत्या गावचा नांद्या?
राहुरी शिर्डीकर.
लांबून आलाय. आणि अजून कुणाला घेऊन आलाय?
हे काय ससा आहे.
ससा.
इकडे जलवा आहे.
हा ससा का?
हा.
आणि पलीकडे जलवा. आज कसं काय नियोजन आहे सगळ्यांचं, तिघांचं पण?
चांगलं.
चांगलं नियोजन आहे. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
तुम्हाला.
शिरसवडीकरांचं हिंदकेसरी रायफल पण आजच्या कटफळ मैदानात दाखल झालाय बघा.
मला बघू दे त्याने काय केलं. बांध.